Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
भालिवडी येथील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीची दयनीय अवस्था, प्रशासन व लोकप्रतिनिधी यांचे अक्षम्य दुर्लक्ष. मृत्यूनंतरही मृत आत्म्यांना भोगाव्या लागतात नरक यातना. कर्जत तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत भालिवडी हद्दीत येणाऱ्या बौद्ध समाजाची असलेल्या एकमेव स्मशानभूमीची दयनीय अवस्था झाली आहे. तर स्मशानभूमीचे दयनीय अवस्थेबाबत स्मशानभूमीकडे जाण्या येण्याचा रस्ता आणि पार्थिव ठेवण्यासाठी चौथरा याकरता वारंवार मागणी करून देखील प्रशासकीय अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचे स्थानिक नागरिकांकडून बोलले जात आहे. तर या बौद्ध वस्तीच्या स्मशानभूमीची झालेली दुरवस्था पाहता जाणून बुजून प्रशासन व लोकप्रतिनिधी यांचे दुर्लक्ष होत आहे का, असा सवाल येथील बौद्ध समाजातील बांधवांकडून उपस्थित केला जात आहे. भालिवडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये साधारण 15 ते 20 घरांची बौद्ध वस्ती वास्तव्यास असून बौद्ध वस्तीकरता एकमेव अशी स्वतंत्र स्मशानभूमी आहे. मात्र सदर स्मशानभूमी ही जुन्या दगडाचा पाया असलेल्या खुल्या जागेवर 6 लोखंडी पोलचे सरण उभे आहे. तर त्या सरणावर मोकळे आकाश असून साधी पत्र्याची शेड, पार्थिव ठेवण्यासाठी चौथऱ्याची व्यवस्था नसून स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता सुद्धा नाही. त्यामुळे भर पावसात पार्थिवावर अंत्यविधी करण्यासाठी पार्थिव हे बौद्ध समाजातील बांधवांना मात्र पायवाट शोधत स्मशानभूमीपर्यंत जावे लागत असल्याची वेळ आली आहे. तर स्मशानभूमीमध्ये पत्र्याचे शेड नसल्याने निसर्गनिर्मित मोकळ्या आकाशाच्या शेडखाली अंत्यसंस्कार करण्याची वेळ येथील बांधवांवर आली आहे. तसेच पार्थिव ठेवण्यासाठी साधा चौथरा देखील नसल्याने गवतामध्ये पार्थिव ठेवून धार्मिक विधी पार पाडला जातो. देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष लोटून सुद्धा आजही बौद्ध वस्तीतील मृत व्यक्तीला मेल्यानंतर अंत्यविधी प्रसंगी या नरक यातना भोगाव्या लागत असल्याचे वास्तव समोर येत आहे. तर या बौद्ध वस्तीच्या स्मशानभूमीची दुरुस्ती, पत्र्याची शेड, पार्थिव ठेवण्यासाठी सुसज्ज चौथरा आणि स्मशानभूमीकडे जाण्यासाठी सुसज्ज असा रस्ता करून देण्यासाठी बौद्ध वस्तीतील बौद्ध बांधवांकडून वारंवार ग्रुप ग्रामपंचायत भालिवडी यांच्याकडे मागणी केली असता मात्र ग्रामविकास अधिकारी यांच्याकडून निधी उपलब्ध नसल्याचे कारण देत प्रशासक मॅडम यांच्याशी बोलणं करून घेतो असे उत्तर मिळत असल्याने बौद्ध वस्तीच्या झालेल्या दुरवस्थेकडे जाणून बुजून प्रशासन व लोकप्रतिनिधी यांचे दुर्लक्ष होत आहे का, असा सवाल देखील येथील बौद्ध समाजातील बांधवांकडून उपस्थित केला जात आहे. प्रशासन व स्थानिक लोकप्रतिनिधी हे या बौद्ध वस्तीच्या स्मशानभूमीची झालेल्या दुरवस्था पाहता बौद्ध बांधवांच्या मागणीची दखल घेणार का, असा प्रश्न येथील बौद्ध बांधवांकडून विचारला जात आहे.